मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही वेगळी शाखा नाही आणि माझी शिष्यमंडळी पण कार्य करणारी कुठेही नाही. मी विश्वज्योतिषाचार्य बोरकर गुरुजी, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. बुधवारी कार्यालयाला सुट्टी असते. प्रत्यक्ष भेटी घ्यायची असेल, मार्गदर्शन हवं असेल, एक दिवस अगोदर मोबाईल करा आणि निघताना पण मोबाईल करा. व्हॉट्सॲपवर मार्गदर्शन सुरू झालेलं आहे. व्हॉट्सॲपवर माहिती टाकण्यापूर्वी मला विचारणा करावी. मला जी माहिती हवी आहे ती मी मागून घेईल आणि व्हॉट्सॲपवर माझं लिखित फोटोकॉपी टाकेल. आपण ती वाचून घ्यावी किंवा प्रिंट काढून घ्यावी. त्याच्यातला काही अर्थ समजला नाही तर मोकळेपणाने विचारावं. काही अधिक माहिती तुम्हाला हवी असली तरी पण आपण विचारू शकतात. पूर्ण समाधान देण्याचा प्रयत्न मी करणार आहे. आजचा विषय हा ज्योतिषशास्त्रीय आहे. प्रथम नित्यनियमाप्रमाणे माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. आजच्या कार्याचा प्रसंग आज 7/2/2025 15 वाजून 15 मिनटं झालेले आहे. 15 वाजून 15 मिनिट झालेले असताना आपण आज जो विशेष कार्यक्रम घेत आहोत तो आज माझ्याकडे आरोग्यविषयक काही समस्या आल्या होत्या. आरोग्यविषयक आम्ही डॉक्टर वैद्य मुळीच नाही, पण ज्योतिषशास्त्रामध्ये एक वैद्यकशास्त्र म्हणून विभाग आहे. पूर्वीचे वैद्य औषधी निर्माण करत होते ते नक्षत्राच्या योगावर आणि औषधी देण्याचं कार्य पण तात्कालिक असेल तर तात्काळ, संथ चालणारे त्यामागची औषधी मुहूर्तावर देत असत. त्याच्यामधला मी एक आहे, कारण की माझे वडील वैद्य होते, रजिस्टर मेडिकल प्रॅक्टिशनर होते आणि ते जगतविख्यात होते. राजनारायण यांना औषधी त्यांनी दिलेली होती. मी त्यांच्यासोबत गेलेलो होतो.
3 पुड्या ते देत, सकाळ दुपार संध्याकाळ. दुसऱ्या दिवशी येऊ नका असं त्यांचं स्पष्ट बजावणं होतं. इतकी प्रभावी त्यांची आयुर्वेदिक औषधी होती. आणि 80 वर्षापर्यंत, 82 वर्षापर्यंत, 85 वर्षापर्यंत शेवटच्या काळापावतर त्यांनी वैद्यकी केली. परंतु त्यांच्या खात्यावर त्यांच्या हातून एकही मृत्यू झालेला नाही. आज तर असं आपल्याला बघायला मिळेल की बक्षीस घ्या आणि बिगर मृत्यू असलेला डॉक्टर शोधा. क्रिटिकल हॉस्पिटल म्हणजे मरण्याची स्थिती का मरण्याचा दवाखाना म्हणावा का स्मशानभूमी म्हणावी की अजून याच्याहूनही खालचे शब्द वापरावे अशी माझी इच्छा आहे. कारण माझ्या पत्नीचं निधन अशाच गर्तेत झालेलं आहे. असो, जे सामील असतील त्यांना कर्मभोग मिळेलच. असो, आज गेले 2 दिवस माझ्याकडे जी मी 8-10 वर्षापूर्वी जे कुंडल्या करून दिलेल्या होत्या त्या कुंडल्यामध्ये 2023, 24, 25 असे आरोग्याची संभावना दाखवली होती. त्याच दृष्टीने ती मंडळी माझ्याकडे आली होती. म्हणे 20 वर्षापूर्वी, 15 वर्षापूर्वी वर्तविलेलं भाकीत, वर्तविलेलं भविष्य किती तंतोतंत खरं ठरलं याविषयी ते आले होते. आणि याच्यापुढे पुढचं मार्गदर्शन काय घ्यावं याविषयी पण त्यांची जिज्ञासा होती. पेशंटला डॉक्टर केव्हा जागृत होईल? ज्याला बिमारी असेल, ताप असेल, हगवण असेल, कालरा असेल, मलेरिया असेल, त्वचारोग असतील, डोळ्याचे विकार असतील, पोटाचे विकार असतील, अन्य जे काही असेल त्यावेळेला तुम्हाला डॉक्टर उपलब्ध. परंतु ज्योतिषशास्त्र मात्र असं आहे की आपल्या जीवनायुष्यात आरोग्यविषयक काय काय घटना घडणार आहे याचं पूर्वज्ञान बिना मशीनद्वारे केवळ ग्रहगोलाच्या आधारावर भाकीत वर्तवले जाते आणि ते बहुतांशी संभावना खऱ्या ठरतात.
आज रक्त लघवी तपासणी, sonography, MRI, CT scan, radiologist याच्याने अजून भरारी मोठी आहे. अरबो खरबोची यंत्र, त्याच्यानंतर त्यांच्याकडून वसूल होणारी जबरदस्त दांडगी फी, अशा गर्तेमध्ये आज मनुष्य सापडलेला आहे. डॉक्टरांना निदान केल्यावर समजते. माझे वडील नाडीवर हात बोट ठेवत होते आणि त्या नाडीच्या चालीवरून मलेरिया आहे, टायफॉईड आहे, मॅनेंजायटिस आहे, गर्भामध्ये दोष आहे, अशा विविध रोगाचं निदान करत होते आणि ते 100% 100% खरं ठरत होते. आज तुम्ही दवाखान्यात गेल्याबरोबर त्यांची फी भरा आणि त्याच्यानंतर डॉक्टर मग तुम्हाला रिपोर्ट देतो की हे रिपोर्ट करून आणा. रिपोर्टला एक दिवस लागतो, 2 तास लागतात, संध्याकाळ होते, थांबा तोवर. रिपोर्ट आल्यावर पुन्हा नंबर लावा आणि मग डॉक्टर औषधे लिहून देतात. मग रिपोर्टवर औषधे लिहून देत असताना मेडिकल दुकानदारांना पण हे कळते, परंतु औषधी देण्याची त्यांना परवानगी नाही. MRI, D pharm, B pharm यांनाही कुठलं औषध कुठे चालते हेच डॉक्टरांना सॅम्पल देताना सांगत असतात, परंतु त्यांना ट्रीटमेंट करण्याची परवानगी नाही. कितीही नागरिकाचं आर्थिक शोषण होतं आहे याद्वारे. 5 लाख पावतर आयुष्यमान योजना आहे, परंतु या आयुष्यमान योजनेचे काय परिणाम होते हे शोधण्याची गरज आता नितांत झालेली आहे. रोगी आला की 5 लाखची वसुली, असंच गमतीदारपणे म्हटलं तर हरकत नाही आणि सत्य तर म्हटलं तरी हरकत नाही. म्हणून संपूर्ण भारतामध्ये आरोग्यविषयक विनामूल्य झाल्या पाहिजे. तो विषय बाजूला ठेवूया. ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून आपल्या जन्मकुंडलीच्या वेळेला जो गर्भ तयार होतो तो गर्भाच्या वेळेला जे ग्रहस्थिती असते त्याचप्रमाणे शरीराची रचना असते. वर्ण असतो, उंची ठरलेली असते, आरोग्यसुद्धा ठरलेले असते, बुद्धी ठरलेली असते.
तुम्ही कितीही शाळा कॉलेज लावा, कितीही अकॅडमी घ्या, परंतु मुले नापास होतात. काहींचे PhD असतात पण मुले अंगठे बहादर असतात. काहींचे शिक्षणाचं वारे घरामध्ये असते परंतु शिक्षण घेणारे कोणी नसतात. प्रगांड वक्ता असतो, लाखो लोकांना खिळून देणारा असतो, परंतु घरातील लोकांना साधं शब्दाचं बोलणं येत नाही. हे आपण बघतो. हे कशाचं परिस्थिती आहे? वास्तविक जर आईवडील विद्वान आहे तर मुलं पण विद्वान व्हायला हवी. आईवडील शिक्षित आहे तर आईवडील पण शिक्षित व्हायला हवी. आईवडील आरोग्य संपन्न आहे तर मुलं पण आरोग्य संपन्न व्हावे, पण असं कदापि होत नाही. म्हणूनच आरोग्याच्या प्रश्नात षष्टम स्थान म्हणजे आरोग्याचं स्थान आणि षष्टम स्थानातून अष्टम स्थान म्हणजे मृत्यूचं स्थान. वयस्थान म्हणजे पूर्ण कुंडलीची वजाबाकीचं स्थान, म्हणजे आपल्याला काय काय होणार आहे, आरोग्याची स्थिती कशी राहणार आहे याचं ज्ञान देणारे ही स्थान आहे. परंतु आरोग्य सुधारणा होणार आहे का नाही, आरोग्यात बदल होणार आहे का, ऑपरेशन करावं लागेल का, सक्सेसफुल होईल का, मनुष्य जिवंत राहील का, या सर्वांचं परीक्षण जर करायचं असेल तर पूर्ण कुंडली आपल्याजवळ हवी. तर आपल्याला यथायोग्य जास्तीत जास्त मार्गदर्शन आपल्याला या कुंडलीच्या माध्यमातून मिळते. मंगळ कर्केचा दोषपूर्ण असला षष्टम स्थानात अष्टम स्थानात तर कॅन्सरसारखे विकार होतात, अपघात भय होतो, ऑपरेशन होते. त्याच्यासोबत जर बुध असला तर लाल चट्ट्याचे विकार होतात, त्वचा विकार होतात. त्याच्यात शुक्र जर आला तर पांढरे कोड उत्पन्न होते. नुसता बुध हा राहूच्या सान्निध्यात असले तर पोटाचे विकार होतात. त्याच्यात रवी आला आणि मंगळ आला आणि बुध आला तर मूळव्याधसारखे विकार होतात. त्याच्यात चंद्र शुक्र आला तर श्वसनाचे विकार होतात. चंद्र नुसता आला षष्टम भाव अष्टम भावाचा डोळ्याचे विकार होतात. आणि चंद्र हा दूषित वयस्थानी वयभावात असला, तो मकर राशीत, शनी राशीत, कुंभ राशीत असला, मिथुन कन्या राशीत असला तर मानसिक चिंता व्यथा निर्माण होत असतात. अशा तऱ्हेचं निदान आपल्याला ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून करत असते. गुरु जर कुंडलीमध्ये मृत्यूस्थानात असला आणि तो गुरु जर वयस्थानातून येणारा असला तर संधिवाताची दुखणे आपल्याला होतात. पोटऱ्यापासून खाल पावतरचे विकार, हाडाची दुखणे, आणि तोच विकार जर मंगळाच्या सोबत असला तर हृदयविकार होण्याची संभावना असते. हृदयविकार हा आहे की नाही हे पण आपल्याला या ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून कळत असते.
म्हणून काहींना आम्ही असं सांगतो की जर डॉक्टरांनी तुम्हाला कॅन्सर जर सांगितलं असेल तर ट्रीटमेंट करण्यापूर्वी थांबा, रिपोर्ट आलेले आहे, आपण रिपोर्ट त्याच गावात न करता दुसऱ्या गावात आपण तपासणी करून घ्या, रिपोर्ट करून खात्री करा, नंतरच औषध उपचार करा. कारण वर्तमान स्थिती कोणावर विश्वास ठेवावा, कोणावर विश्वास ठेवू नये अशी परिस्थिती मला अनुभवास आलेली आहे. म्हणून मी तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे. मी माझ्या पत्नीला गमावून बसलेलो आहे. असो, तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा हेतू तुमचं आरोग्य रक्षण करणं हे माझं आता कर्तव्य झालेलं आहे. याच्याविषयी मी जास्त फोकस देण्याचा प्रयत्न वर्तमान स्थितीत करतो आहे आणि अभ्यासाची गती पण चालू ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे रवी जर आला आपल्याकडे तर रवी हा उष्णताजन्य विकार देतो. उष्णता विकार म्हणजे कोणते असतात तर तापादी विकार असतात, त्याच्यामध्ये जर असला तर टायफॉईडचे विकार असतात. आणि त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर शुक्र आला आणि जर राहुकेतूचं मिलन जर झाले असले दुष्टादृष्टीचं तर मलेरियासारखे विकार होतात. आणि शनीची किंचित दृष्टी असली पहिली दुसरी तिसरी सोडून तर मग डास चावल्याची दृष्टी असते. मी एका व्यक्तीला सांगितलं होतं, तुम्ही निवडणुकीला निवडून याल, परंतु तुम्हाला एक डास चावेल, तुम्ही निवडणुकीला आजारी पडाल आणि मतदानाला जाऊ शकणार नाही, तरी पण निवडून याल. असं माझं भाकीत 100% खरं ठरलेलं आहे. अपघात भयाची संभावनासुद्धा ही जवळजवळ 99% आपल्याला परीक्षणामध्ये बघायला मिळते आणि ते आपल्याला त्यातून वाचविता येते. काही चुकी आपल्या कर्मानुसार होतात, काही चुका ज्या असतात <clears throat> स्वतःचे कर्म जसे असले तसे भोगही मिळतात. <clears throat> विज्ञान हे आरोग्यावर चालणार आहे, तसं ज्योतिषशास्त्रसुद्धा आरोग्यावर चालणार आहे. परंतु विज्ञानामध्ये जंतुजन्य मूलतत्व आहे आणि ज्योतिषशास्त्रात कर्म आधारीवर आहे. ज्योतिषशास्त्रात पण जंतू आहे. जंतुकारक ग्रह जे गुप्त रोग असतात, एड्ससारखे विकार असतात, ते राहू प्रणित असतात. सूक्ष्म विकार असतात ते शनी प्रणित असतात. मोठे विकार असतात, जर सर्पदंश वगैरे आपण जर पाहायला गेले तर ते मंगळ राहूचे विकार असतात. आणि नुसता राहू आला तर अघटित विकार होतात. हर्षल आला तर गुप्त रोग होतात. नेपच्यून आला तर आपल्याला अनाकलनीय विकार होतात. डॉक्टरला समजणार नाही, वैद्याला उमजणार नाही, मेडिकल रिपोर्ट होतील आणि पेशंटच्या व्यथा कायम राहतील. अशा तऱ्हेचे होते. किंवा निदान चुकीचं झाल्यावरही व्यथा निर्माण होत असतात.
अशा तऱ्हेच काहींच्या याच्यामध्ये पाण्यापासून विकार होण्याचं भय असते, गोड पदार्थापासून विकार भय असते. पाण्याचे विकार करणारे कर्क राशी, तुला राशी, वृषभ राशी असतात. गोड पदार्थापासून विकार करणारे जे असतात ते आपल्याला गुरुग्रहापासून माहिती पडू शकते. आणि हिरवे पदार्थ जे आहे, फळापासून विकार झाला आहे की काय झालं आहे तर आपल्याला ते बुधग्रहापासून पाहायला मिळत असतात. किराणा मालापासून मसाल्याचे पदार्थ असतात, आरोग्य सुधारणा करणारे पदार्थ असतात, त्यावर आयुर्वेदशास्त्र चालते आणि त्यावर आपण दुरुस्त होत असतो. मला नेहमी सांगावंसं वाटते की आपण सर्वप्रथम आपल्या गावातील डॉक्टरांची सल्ला घ्यावा, लहानात लहान डॉक्टरची सल्ला घ्यावा आणि मगच पुढे जावे. पुढे ऑपरेशनचं वगैरे असेल तर ज्योतिषशास्त्र बघूनच पुढे जावं, डॉक्टरांचा विचार जरूर घ्यावा. <clears throat> जन्मकुंडलीच्या माध्यमातून आपल्याला जे अष्टमस्थान आहे ते मृत्यूस्थान म्हणजे शेवटी मृत्यू कसा होईल हे दाखवते. एखाद्या वयोवृद्धाची स्थिती असली, आरोग्य बिघडलेलं असलं, गुरुग्रह दूषित असला तर ऑपरेशनमध्ये मृत्यू होण्याची शक्यता असते. तो गुरु अष्टमात असला तर मंगळाच्या सान्निध्यात शनीच्या दृष्टीत. नुसता शनी मृत्यूस्थानी असला तर शनी हा संथ चालणारे विकार देतो, हळूहळू चालणारे विकार देतो. आणि त्याच दिशेत मकर राशी तिथे असली तर मकर राशी जर असली, मंगळ आणि केतू इतरत्र ग्रहयोग असले तर आपल्याला झोपेमध्ये आपण काहींचे निधन झालेले बघतो. तर त्यावेळेला हीच ग्रहस्थिती आपल्याला त्यांच्या कुंडलीत असते किंवा गोचरीच्या म्हणजे त्यावेळेच्या कुंडलीत आपल्याला बघायला मिळते. म्हणजे ज्योतिषशास्त्र आपल्याला परिपूर्ण ज्ञान देणारं शास्त्र आहे. म्हणून कुंडली काढून घेणं हे आरोग्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येकाला आवश्यक आहे. कुंडली काढताना मात्र कॅम्प्युटर कुंडली असत्य असते. जन्माक्षर जन्मांक लिहिलेलं मुखपृष्ठावरचं वाक्य हे अपूर्ण असते. जन्मकुंडली जाणकार ज्योतिषाशिवाय निघतच नाही. जाणकार ज्योतिष फार कमी झालेले आहे. आजकाल बुद्धीचा वापर कॅम्प्युटरच्या भरोशावर, यंत्राच्या भरोशावर जास्त होत चाललेला आहे आणि त्यामुळे बौद्धिक क्षेत्र हे कमजोर होऊ लागलेलं आहे. बुद्धीचा वापर कमी होऊ लागलेला आहे. आज कुठेही पहा तर आपल्याला व्यापारी म्हणा, व्यावसायिक म्हणा, मोजमाप करणारे म्हणा, तर चटपट त्यांना पाढेपाठ नाही आहे आणि मग पाढेपाठ नसताना मग ते कॅल्क्युलेटरचा वापर करत असतात. यांत्रिक सर्व बँकामध्ये तुम्ही पाहाल तर कॅम्प्युटरचा वापर केला जातो. म्हणजे बुद्धीला चालना देणारं कार्य हे जवळजवळ थांबल्यासारखं आहे. परंतु माझ्या इथे कॅम्प्युटर नाही हे लक्षात घ्या. मी स्वतःच्या डोक्याने चालतो, स्वतःच्या डोक्याचा विचार घेऊन मी मांडतो आणि मला तेच सत्य वाटते, कारण तेच देवाने, ईश्वराने, निसर्गाने दिलेली आपल्याला बुद्धी आहे.
असो, आरोग्याच्या विषयक जाणून घेणं हे अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. त्यासाठी जन्मकुंडली करून घेणं आवश्यक आहे. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करतो आणि आजच्या कार्याला समापन करतो.